पंकजाताईंना जास्तीत जास्त मताचं लीड मिळेल आणि पंकजाताई निवडून येतील असं ठामपणे सांगतो.
पंकजाताईला मतदान करा, कमळ.
आणि आमच्या भागात असं आहे, आमच्या भागात सुरेश धसांकडे पाहून मतदान होतं.
चर्चा को खर्चा नाही रहता है. चर्चा एक असली तरी रिझल्ट दुसराच लागत असतो.
आमच्या हिशोबाने तो तरी वाजणार आहे. मग आता हे काय होईल, आता हे तुम्हाला सांगतो, 20% तिचं कमळ चाललं असेल, 80% तुतारी चालली, तुतारीच वाजणार आहे.
100% विकासाच्या मुद्द्यावर झालेले आहेत, पण सध्याच्या निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर न बोलता दुसरेच काही बी मुद्दे बोलून लोकांचं ध्यान भडकून लोक काही करू राहिले. विकासाचा मुद्दा कोणत्याही नेत्याने, एवढे मोठमोठे नेते, पंतप्रधान सुद्धा आपल्या भारतात इथे येऊन गेले अंबाजोगाईला इकडं, त्यांनी सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर काय बोलले नाहीत. त्यांनी फक्त आरक्षण मुसलमानाचं नाही देणार आणि ह्याला नाही देणार तेवढंच बोलून गेले. बाकीचं विकासाच्या कामाचं कोणी काय बोललं नाही. लोक चर्चा काय बी करीत असले तर रिझल्ट वेगळाच ऐकायला येणार आहे.
नमस्कार, आपण आज बीड जिल्ह्यातील बीड लोकसभा मतदारसंघातील कडा या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण इलेक्शन आता सध्या झालेलं आहे, पण मतदारांनी कोणत्या मुद्द्यावर मतदान केलं आणि मतदारांना काय अपेक्षा होत्या, हे आलेले जे काही आता निवडून येणारे जे काही खासदार असतील ते किती लोकांच्या अपेक्षा पूर्ण करतायत आणि मतदानात तर काय प्रतिक्रिया आहेत मतदारांच्या, त्या जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. तर नमस्ते. आपली बीड जिल्ह्यातील एकंदरीत परिस्थिती कशी वाटते तुम्हाला सध्या?
झालेले मतदानाबद्दल बीड जिल्ह्यात यावेळेस आमच्या नेत्या पंकजाताई या भारतीय जनता पार्टीकडून उभ्या आहेत. त्यांच्या विरोधात बजरंग बाप्पा सोनवणे आहेत. आमच्या भागामध्ये आमचे आदरणीय नेते सुरेश अण्णा धस यांच्या प्रयत्नाने आणि त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आमचा हा जो आष्टी मतदारसंघ आहे यामध्ये सुरेश अण्णांनी केलेल्या कामाकडे पाहून आणि पंकजाताईंचं स्वर्गीय मुंडे साहेबांवर असणारं प्रेम यामुळं आमच्या भागात निश्चित पंकजाताईंना जास्तीत जास्त मताचं लीड मिळेल आणि पंकजाताई निवडून येतील असं ठामपणे सांगतो.
त्यांनी नेमकं सध्या काय कामं केले पाहिजे असं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
त्यांनी आता आमच्या गावात रेल्वे जाते, रेल्वेचं काम चालू आहे. ते नगर ते आता अमळनेरपर्यंत रेल्वे चालू आहे. आता उर्वरित पुढील काम सर्वात मोठं म्हणजे खासदार म्हणल्यानंतर मोठालेच कामाची अपेक्षा केल्या पाहिजेत.
MIDC संदर्भात काही असं काही?
MIDC आता आमचा भाग इकडचा नाही तसं, परंतु बीडला होईल काही लोकांना तरुणांना रोजगार मिळेल यासाठी निश्चित ते प्रयत्न करतील. आणि शेतकऱ्यांसाठी जे मुंडे साहेबांचं जे शेतकऱ्याबद्दल तळमळ होती, त्यांचं स्वप्न निश्चित पंकजाताई पूर्ण करतील. शेतकऱ्यांसाठी मग तो कांद्याचा प्रश्न असो, भावाचा प्रश्न असो, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे यासाठी ते निश्चित केंद्रात आवाज उठवतील आणि लोकांच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत आणि ते पूर्ण करतील अशी लोकांची खात्री आहे.
या ठिकाणी आपल्याबरोबर काही ज्येष्ठ मतदार सुद्धा आहेत. की आपण आता मतदान केलं ना, तर मतदान करण्यापूर्वी आपण काय विचार ठेवून मतदान केलं?
पंकजाताईला मतदान केलं, कमळ.
आपण मतदान करण्यामागे तर काहीतरी विचार असेल ना आपला, असं म्हणजे काय विचार?
गावातले काम आले त्या पक्षाच्या वतीने चांगले झाले.
हा. सध्याचं जे काही सध्या जे काही भाजप सरकारचं म्हणजे धोरण आहे, राज्य कारभार आहे, बरोबर, तर सरकारच्या कारभाराबद्दल आपण समाधानी आहात का?
सामान्यतः तर आहेत, पण लोकांचे अनेक प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, त्याच्यावर पण सरकारने हे केलं पाहिजे.
हा.
आणि आमच्या इकडे भरपूर म्हणजे विकास झालेला आहे पंकजाताईच्या मार्फत वगैरे. रेल्वे आली, रस्त्याचे म्हणजे गल्लोगल्ली वाडी वस्ती सकट रस्त्याचं काम भरपूर झालेलं आहे. पाण्याचा प्रश्न असेल, अजून बरेच शेतकऱ्यांचा मालाला भावाचा विषय असेल, कांद्याला भाव, दुधाला भाव, हे प्रश्न हे पण आहेत, पण होतील हळूहळू आता.
आपली काय प्रतिक्रिया आहे मतदान करण्याच्या अगोदर, म्हणजे आपण काय विचार ठेवून मतदान केलं?
काय नाही, विचार करून म्हणजे फक्त आमच्या जिल्ह्याचा थोडा विकास आणि
हा, म्हणजे असं तुम्हाला कोणता आश्वासक चेहरा विकास करेल असं वाटतं?
त्या हिशोबाने. नाही, तसं काय नाही. आमचं तर आमच्या अण्णा तर आहेच तालुक्यासाठी.
हा.
अण्णाच्या मार्गदर्शनाखाली भरपूर असे कामं झालेले आहेत, त्याच्यामुळं बाकीचं काही नाही, अण्णाचं तर आहेच काम.
अजून मोठ्याला काय समस्या येतं, काही पाण्याची समस्या वगैरे?
पाण्याची समस्या नाही आहे असं काही.
नाही नाही, जातीवाद हा एकदम मीडियममध्ये आहे. तसं तर सर्व जाती धर्माचे सर्व लोक एकत्र, जातीवाद हा आमच्या भागात तर फक्त मोबाईलवर पाहायला मिळतोय. असं आम्ही प्रत्यक्षात मतदानाच्या वेळेस पाहिलं तर असं काही जातीवाद असं काही नाही. आणि जातीवाद हे मीडिया सोडून कुठंच नाही.
ओके.
जातीवाद आमच्याकडे झालेला नाही.
आम्ही पण रिअल ग्राउंडला तेच जाणून घेण्यासाठी आलेलो सध्या.
सर
मेन म्हणजे
वास्तविक परिस्थिती ही आहे.
तुम्ही आतापर्यंत बऱ्याचशा निवडणुका पाहिल्या, पण ह्या निवडणुकीमधलं एक वेगळं पण काय होतं?
नाही नाही, वेगळं बघ तुम्ही म्हणता ते होतं, पण मीडियावर होतो, मीडियावर होतो फक्त. आणि आमच्या भागात असं आहे, आमच्या भागात सुरेश धसांकडे पाहून मतदान होतं. सुरेश धसांनी जे काम केलेलं आमच्या नेत्याने, त्याच्यावर मतदान होतं. आमच्याकडे असं जाती धर्मावर नाही. आता समजा एक गल्ली समजा अमुक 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 समाजाची आहे, पण त्या ठिकाणी जर काम झालं असेल, जो कोणी काम केलं असेल त्यालाच लोक मतदान करतील ना.
म्हणजे तुमच्या इकडं अशी एक आनंदाची गोष्ट आहे असं जाणवत आहे की लोक विकास बघूनच कामं करतात, जाती धर्म बघून मतदान करत नाहीत.
तर लोकांनी लोकांनी निश्चित विकासाकडे पाहूनच मतदान केलं पाहिजे.
बरोबर की नाही? हा, बरोबर आहे.
एक यावेळेस समजा अशा वेळेस समजा जातीवाद पाहिला हे केलं त्याच्यावर नाही, म्हणून तर जातीवरच मतदान करायचं म्हणलं तर मग विकास कोण करणार आहे? विकासकडे जे जो काम करणार आहे त्याच्याकडे पाहूनच लोक मतदान करणार ना. असं
म्हणजे मीडियात आणि वर्तमानपत्रात जे काही बातम्या येतात, सोशल मीडियावर जे काही पोस्ट व्हायरल होतात त्या खोट्या आहेत का, असा तुमचा आरोप आहे का?
निश्चित तुम्ही मीडियावर जे व्हायरल होणारे पोस्ट आहेत ना, ते कोण करतं त्याच्या खालचं पान तुम्ही. एखादा कोणी असा समजदार सुशिक्षित एखादा चांगला माणूस असं करतो का? समाजामध्ये चार दोन असते तसे की त्यांनी फक्त काहीला कामच नसते, नुसतं आपलं व्हॉट्सअप फेसबुक चालू करायचं. तसा प्रकार काय आमच्या भागात घडलेला नाही.
पण तसं करणारे काही ज्या थोड्याफार व्यक्ती असतील, 100तून 2-4 व्यक्ती असतील, त्यांना तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश द्याल की अशा गोष्टी केल्यामुळे समाजातील एक सामाजिक सलोखा बिघडतोय, त्यांनी अशा गोष्टी करू नये, त्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
निश्चितच नाही केले पाहिजे, कारण आज हा आपला ग्रामीण भाग आहे. या ठिकाणी आता वाड्या वस्तीवर जर पाहिलं तर प्रत्येक समाजाचे लोक आहेत, ते हा प्रत्येक जण प्रत्येक हा एकमेकाशी व्यावहारिक सामाजिक बांधिलकीत गुंतलेला समाज आहे.
प्रत्येकाच्या ताटाला ताट लागलेलं आहे, प्रत्येकाच्या दुकानाला दुकान आहे, प्रत्येकाच्या बांधाला बांध आहे.
परंतु या मीडियावर जी पोस्ट येतात ह्या जी, त्यामुळे काय होतं, आता रोज बरोबर राहणारे सुद्धा एकमेकाकडे संशयाने पाहते. म्हणजे हे नाही केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि चांगला समाज खेळीमेळीत राहतोय तर त्याच्यात कुठेतरी बाधा येईल असं केलं नाही पाहिजे.
नक्कीच आपल्यासमोर जे काही नागरिक आहेत त्यांनी असं आपल्याला सांगितलेलं आहे की समाजामध्ये काही 4-2 लोक असतात, ते काहीतरी समाजामध्ये विषवल्ली पसरवायचं काम करतात. त्यामुळं ज्या विविध लोकांचे ताटाला ताट असतं, बांधाला बांध असतो, घराला घर असतं, एकमेकांच्या दारासमोर दार असतं, पण अशा काही गोष्टी मीडियामध्ये बेजबाबदारपणे पसरवल्यामुळं की लोकांच्या मनात शंका येते आणि एक सामाजिक सलोखा बिघडतो. तर त्यांनी सांगितलं की अशा गोष्टी यांनी करू नये आणि लोकांनी सुद्धा रिअल ग्राउंड रियालिटी चेक केली पाहिजे आणि अशा गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे.
दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल आपण आपले धन्यवाद. आपल्याशी एक मतदार जोडले जात आहेत कडायामधून. तर आपल्या इथं मतदानामध्ये काही पैशाचा काही घोडेबाजार वगैरे काही झाला का?
कड्याचं आपल्याला काही सांगता येणार नाही बा, आम्ही खेड्यात मोरेवाडीत काही झालेलं नाही तसं.
की जे काही म्हणजे खासदार असतील निवडून येणारे, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
आता पहिलं सरकार लाईव्ह चालू आहे. कांद्याला भाव ढासळले, मग आपल्या धान्याला सगळ्या. हा, आणि प्रथमताही दोन वेळेस निवडून दिले आपण सर्वांनी, त्यांनी काही निधीचा उपयोग केलेला नाही. म्हणजे असं मत आहे सार्वजनिक माझं सर की आज अनेक बी
आणि आमच्याकडे पण पुरावा आहे की काही निधी खर्चित राहिलेला आहे, खर्च झालेला नाही.
ते त्याच्यामुळं त्या काय ह्याच्यात आमच्या हिशोबातले नाही. पंकजा आज चांगले आता, पण विकास नाही झाल्यामुळं लोक नाराज आहेत. आणि जरांगे साहेब जे बोलते ना, तेच आम्ही करणारे माणसं इथं. आमच्या हिशोबाने तो तरी वाजणारी. मग आता हे काय होईन देवदाने 4 तारखेला.
निवडणूक कशी लाखाच्या फरकाने येतील, लाखाच्या फरकाने पडतील का एकदम घासूनच होईल?
कोण कोण कसं येईल? आता तो तरी लाखभर रुपयाने त्याच्या लाखभर मताने त्याच्या येणार आहे, लाखाने कमीत कमी जास्त पडणार आहे. पण आता ते आपण बोलू नाही, लाईव्ह आहे आपले भाषे. पण यांनी विकास नाही केल्यामुळं चुका यांच्या आहेत या. चुका शेतकऱ्यांच्या नाहीत. आपण कांदा पिकवतो, राज्याला राबवतो, त्याला 5 रुपये भाव, 3 रुपये भाव. आणि मग याच्यामुळं लोकांचं असं मत आहे की नवीनला चान्स द्या, पलटी करा, ह्याच्यात काही होऊ शकतं, बदल घडू शकतो.
म्हणजे राजकारणामध्ये नवीन तरुणांना संधी भेटली पाहिजे, याच्यामध्ये घराणेशाही चालली पाहिजे असं तुमचं मत आहे?
हा, नाही नाही, संधीचा विषय नाही. आम्ही बाप्पाला जे मतदान केलं ती पलटी आपलं बदल व्हावा म्हणून केलं.
ओके.
हा, आणि कुठलाही कार्यकर्ता असला, कोणी असला मोठा, आमच्या गावात काय त्यांनी कोणी पैसे वाटिलेले नाही, तर तसला काय काळा बाजार झालेला नाही. व्यवस्थित मतदान पार पडलेलं आहे. आता काय टक्केवारी कशी पडली ती आता आता हे तुम्हाला सांगतो, 20% तिचं कमळ चाललं असेल, 80% तुतारी चालली, तुतारीच वाजणार आहे. विषय
नाही, तुमचं आता तुमचं पण एक अंदाज बरोबर की नाही आतमध्ये?
अंदाजित नाही, पूर्ण रेकॉर्ड तुतारीच वाजणार आहे यावेळेस. बीड जिल्ह्यात तर वाजन, वर सरकार काय लागेल हे आपण डिपेंड करू शकत नाही. तर
बरं, गेल्या 10 वर्षातील सरकारची कामगिरी कशी वाटते तुम्हाला?
काय कामगिरी आहे, भावच नाही राव. ऊस तोड तोड मारायला लागलो आम्ही. कांद्याला इथं थांबलं का ते कर्ज फेडायसाठी उसाव गेलो, कांद्याला नाही. आता ज्वारीला आता आहे या वर्षी.
सोयाबीन, सोयाबीन, कापूस.
अहो, सोयाबीन 2,500 रुपयाने 2400 घातली होती. आता या वर्षी त्यांनी थोडा बदल केला, कशामुळे? राजकारणामुळं.
आणि आता 2 दिवस निर्यात उठवली म्हणजे 26 रुपये भाव झाला, तो भाव आता 12 रुपये परत येऊन टीकेला. हे कसं मग?
म्हणजे देशाच्या सीमा सुरक्षित झाल्यात पण देशातला शेतकरी असुरक्षित झाला असं वाटलंय तुम्हाला?
हा, देशासाठी चांगलं आहे सरकार, आपण सरकारला नाव ठेवत नाही, फक्त शेतकऱ्यांना काही त्याचा फायदा नाहीये.
पण शेतकरी असुरक्षित झालाय.
आणि मोदी साहेब हे 6,000 रुपये टाकते, ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण हे माल भावी हमी भाव द्यायला त्यांचं काम आहे ते.
पण मग मिळणारे 6,000 रुपये आणि शेती उत्पन्नातून मिळणारे पैसे याचा ताळमेळ जुळतो काही मग?
कधीच कसा जोड 6,000 रुपये कशाला पुरते दोष साहेब? 2 गोण्या आणल्या तर 6,000 रुपये देते, बाईला 300 रुपये हजेरी. आणि मग काय त्या कांद्यात अहो घरून पैसे भरले काय भाड्याचे.
म्हणजे ह्या 6,000 रुपयापेक्षा शेतकऱ्या सरकारने शेतमालाला भाव द्यायला पाहिजे.
हा 6,000 विशेष नाही काय, ठीक आहे ना. शेतीमालाला भाव दिला पाहिजे असं लोकमत आहे सर्वांचं.
हा हा,
मग याच्यामुळं सरकारवर काय एवढंही नाही. आता डिपेंड काय होईल ती जनता करणार आहे, पण तो तरी वाजणार आहे विषय. ओके, धन्यवाद.
धन्यवाद, प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद. आपल्याबरोबर एक तरुण सहकारी जोडले जात आहेत की आता जी काही बीडमध्ये लोकसभाची निवडणूक मतदान पार पडलंय, अजून रिझल्ट बाकी आहे. या निवडणुकीमध्ये काही पैशाचा घोडेबाजार झालाय का?
यंदाच्या निवडणुकीत तर नाही दिसला तसला पैशाचा काही बाजार, परंतु प्रत्येक निवडणुकीत पैशाशिवाय तर काय लोक मतदान करीतच नाहीत. या निवडणुकीमध्ये पैशाचा काही बाजार झालेला नाही, परंतु या निवडणुकीमध्ये एक लक्षात येत आहे का जातीवाद हा फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. मग तो कोणत्याही जातीचा असो, जातीवाद हा 100% झालेला आहे.
ही जी काही तुम्ही गोष्ट बोलताय ही गोष्ट लोकशाहीसाठी तर घातक आहे, बरोबर? तर तुम्ही एक मतदार म्हणून मतदारालाच काय आवाहन कराल?
100%. मतदारांनी एक आपला माणूस बघावा, सुज्ञ माणूस बघावा, जे आपल्या जेणेकरून आपल्या कामालाही नेहमीच आपल्या फोन लावल्यावर कोण आपल्या कामाला येतंय त्याच माणसाने 100% त्या माणसाला मतदान करावं, ही माझी विनंती. म्हणजे तो कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो, त्याच्याशी माझं काही हे नाही, धर्माशी काही नाही, पण माणूस जे कामाचा आहे त्याला 100% मतदान केलं पाहिजे.
निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजेत का?
100% विकासाच्या मुद्द्यावर झालेले आहेत, पण सध्याच्या निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर न बोलता दुसरेच काही बी मुद्दे बोलून लोकांचं ध्यान भडकून लोक काही करू राहिले. विकासाचा मुद्दा कोणत्याही नेत्याने, एवढे मोठमोठे नेते, पंतप्रधान सुद्धा आपल्या भारतात इथे येऊन गेले अंबाजोगाईला इकडं, त्यांनी सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर काय बोलले नाहीत.
त्यांनी फक्त आरक्षण मुसलमानाचं नाही देणार आणि ह्याला नाही देणार तेवढंच बोलून गेले. बाकीचं विकासाच्या कामाचं कोणी काय बोललं नाही. ते रेल्वेचं काम अर्ध राहिलंय, ते कधी पूर्ण होईल ते सुद्धा कोणी बोललेलं नाही.
प्रश्न असा आहे की रिझल्ट लागायच्या अगोदरच गावागावामधून अशा पोस्ट येतात की ह्या गणातल्या ह्या गावामध्ये इतकं मतदान ह्या पक्षाला झालं आणि इतकं मतदान ह्या पक्षाला झालं. हे बंद पेटीत मतदान हे बंद पेटीत केलेलं आहे, बरोबर? तरी पण अशी आकडेवारी ही बाहेर येते आणि सामाजिक सलोखा बिघडतीये, बरोबर? तर ही आकडेवारी नेमकं कोण काढते कशी?
आकडेवारीचं कसं असतं, आता समजा मी मुस्लिम समाजाचा आहे, तर मुस्लिम समाजाचं माझं जे मी बैठक बसीन समजा, त्या बैठकीत मी आमच्या जी चर्चा होईल त्या चर्चेच्या हिशोबाने मी काय म्हणेन, बुवा आमच्या लोकांनी एवढ्या लोकांनी इकडं मतदान केलं, एवढ्या लोकांनी इकडं मतदान केलं, त्या हिशोबाने आमची एवढी टक्केवारी निघली. तसं मराठा समाजाचं आहे, मराठा समाजाचे काही लोक इकडे आहेत, काही लोक तिकडे आहेत, त्यांचा हिशोब आहे का 80% आमचं मतदान इकडं झालंय, 20% इकडं झालंय, त्या हिशोबाने त्यांच्या ती टक्केवारी काढू राहिले.
पण ही टक्केवारी सामाजिक सलोखा बिघडवण्यात आणि वातावरण गढूळ करण्यात घातक आहे ना. पण
100% घातक आहे, परंतु चर्चा को खर्चा नाही राहता. चर्चा एक असली तरी रिझल्ट दुसराच लागत असतो. प्रत्येक वर्षीचं हे आहे का याच्या आधी बी सुरेश अण्णा धस आणि गोपीनाथजी मुंडे यांची फाईट झाली, तेव्हा प्रत्येक गावात कुणाला विचारलं तर लोक काय म्हणायचे, निम्म निम्म होईन, निम्म निम्म होईन, निम्म निम्म होईन, सगळीकडे निम्म निम्म म्हणत होते. नंतर रिझल्ट वेगळाच लागला.
1.25 लाख
त्याच्यामुळं हा लोक चर्चा काय बी करीत असले तर रिझल्ट वेगळाच ऐकायला येणार आहे.
म्हणजे रिझल्ट लागायच्या नंतर चित्र वेगळंच असतं, पण रिझल्ट लागायच्या अगोदर जे काही सामाजिक घटकामध्ये जी काही ढवळाढवळ होती त्यांनी सलोखा बिघडला जातोय, बरोबर ना?
100%.
हे असं होऊ नये म्हणून तुम्ही काय सांगाल?
जेणेकरून जेवढे बी जेवढे जाती धर्माचे लोक आहेत त्यांनी आपापली शांतता करून घेणे आपापल्या गावात, कारण की आपल्याला रोज उठल्या बसल्या एकमेकाच्या सुखादुःखात सहभागी होणे, कोणाच्या दुःखात कोणाला बी जाणं, कोरोनाच्या काळामध्ये आपण एकमेकाला सगळ्यांनी एकमेकाला साथ दिली, तिथं जात धर्म बघितलेला नाही आणि निवडणुका येतील जातील त्याचा काही विषय नाही, परंतु आपण आपल्या समाजात आपल्या गावात राहता वेळेस सगळ्यांचा विचार करून राहणे, जातीवाद हा वाढू देऊ नये एवढीची विनंती.
बीडचं एकंदर काय वाटतं, कसं कौल कोणाकडे?
आता कौल तर पंकजा ताईकडेच आहे, पण आता काय मुंडे साहेबांच्याच घराण्याचं चालू आहे ना, 20 वर्ष झाले त्यांच्याकडे, तर विकास त्यांनी काय केला हे आता पब्लिक बी सांगत आणि सगळ्यांना सांगण्याचं गरजेचं बी आहे. सगळं त्यांच्या ताब्यात असून सुद्धा विकास व्हायना म्हणलं. आज आमच्या कड्यासारख्या ठिकाणी पाण्यात सुद्धा प्रश्न लय मोठा आहे.
तुमच्या खासदारांचा निधी सुद्धा काहीतरी अखर्चित राहिला होता असं उघड झालं होतं.
उघड झालं होतं, काही खर्च केला, काही परत गेला. मग त्याच कारणावरून लोकांची नाराजगी होती. मग आता हे पंकजाताई निवडून आले होते, नाराजगी दूर करते.
तुम्हाला सत्ता परिवर्तन व्हावं असं वाटतं?
100% सत्ता परिवर्तन व्हावं, कारण सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय विकास होत नाही. सत्ता परिवर्तन झालं ना, प्रत्येक माणसाला आपलं नाव घडवण्यासाठी तो काय ना काय झटत असतो, कुठं ना कुठं झटत असतो. तो 100% विकास घडवेल.
बजरंग बाप्पा उमेदवार म्हणून तुम्हाला कसं वाटतं?
आता काय आहे, बजरंग बाप्पा सोनवणे हे बी उमेदवार स्टँडर्ड आहेत, पंकजाताई बी स्टँडर्ड आहे. त्याच्यामुळं आणि मी स्वतः ग्रामपंचायत मेंबर आहे, मी सुरेश धाना पार्टीच्या कोण निवडून आलेलो आहे. तर आम्हाला अण्णा जे आदेश देतील आम्ही त्याच आदेशाचं पालन करणार आहोत. अण्णा सोडून आम्ही दुसरं कोणत्या पार्टीचं पालन करू शकत नाहीत.